स्पेस कौशल्य प्रशिक्षण केंद्र खुलताबाद येथे चोवीस फेब्रुवारी रोजी Hospitality, Electricians and Solar, Health Care व वेल्डिंग प्रशिक्षण पूर्ण केलेल्या चौऱ्याऐंशी युवक युवतींना परिचारिका, हॉस्टेल व नामांकित कंपन्यांमध्ये नोकरी मिळाली. त्यांची नियुक्ती पत्रे व प्रमाणपत्रे प्रमुख पाहुणे माननीय वीरेंद्र मिश्रा, छत्रपती संभाजीनगर परिक्षेत्र व माननीय मनीष कालवानिया, पोलीस अधीक्षक छत्रपती संभाजीनगर यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने करण्यात आली. यावेळी श्री किशोर भामरे यांनी आपल्या भाषणात प्रास्ताविकेमध्ये विभाग प्रमुख श्री दामोदर सर यांनी प्रथम करीत असलेल्या विविध कार्यांची ओळख करून दिली. यावेळी माननीय वीरेंद्र मिश्रा यांनी प्रथम एज्युकेशन फाउंडेशन मार्फत सुरू असलेल्या विविध समाज उपयोगी उपक्रमांची माहिती जाणून घेतली. प्रथम करीत असलेल्या कार्यकर्त्यांचे कौतुक केले. युवकांना मार्गदर्शन करताना ते म्हणाले, यशस्वी होण्यासाठी आत्मविश्वास, चिकाटी, कर्तव्याची जाणीव आणि आलेल्या परिस्थितीवर मात करणे आवश्यक आहे. तेव्हाच आपण यशाला सहज गवसणी घालू शकतो. तुम्हाला नोकरी मिळाली आहे आणि तुम्ही आता आयुष्यातील एक टप्पा पार केला आहे. त्यामुळे आपण यशस्वी लोकांच्या रांगेत कसे टिकून राहू यासाठी प्रयत्न करणे आवश्यक आहे. कोणतेही काम श्रेष्ठ किंवा कनिष्ठ दर्जाचे नसते. आपल्या कामातून आपली ओळख निर्माण होत असते. यू पी एस सी परीक्षेमध्ये सुद्धा असेच लोक यशस्वी होतात ज्यांनी छोट्या मोठ्या कामापासून सुरुवात केली आहे. अधीक्षक श्री मनीष कालविया यांनी सुद्धा आपण आपल्या ध्येयावर ठाम असल्याचे कितीही कठीण परिस्थिती असली तरीसुद्धा योग्य नियोजनामुळे आपण ध्येय सहज प्राप्त करू शकतो असे सांगितले. आज जरी तुम्हाला दहा बारा हजार रुपये मिळत असेल तरी येणाऱ्या काळामध्ये तुम्ही उच्च पदापर्यंत जाऊ शकता. या प्रसंगी नोकरी मिळालेल्या प्रशिक्षणार्थी व त्यांच्या पालकांनी आपले विचार व्यक्त केले. Ramlal Nimbhore, A I News, Khultabad.
नका असं मुलांना वाटत असतं. आणि म्हणून माझी चोपडे सरांना विनंती आहे की शुक्ला सर, मी मुंबईला होतो, फुलारे सर, मुंबईला पाच वर्ष मी एज्युकेशन इन्स्पेक्टर आणि तीन वर्ष डेप्युटी डायरेक्टर मुंबई रिजन, म्हणजे दक्षिण मुंबई, साऊथ मुंबई, वेस्ट मुंबई, नॉर्थ मुंबई, ठाणे, रायगड आणि पालघर हा एरिया किंवा हा विभाग माझ्याकडे होता. परंतु मुंबईला जेव्हाही कुठल्या कार्यक्रमाला गेलं आणि बऱ्याच वेळेस मला राजभवनात सुद्धा अनेक कार्यक्रमाला जाण्याचा योग आला, परंतु कार्यक्रम अतिशय सुटसुटीत आणि आटोपशीर असतो. अगदी चाळीस मिनिटाचा, बेचाळीस मिनिटाचा, पन्नास मिनिटाचा, त्याच्यावर जे काही शेड्यूल आहे, जे दिलंय त्याच्यावर एक एक मिनिटं सुद्धा इकडं तिकडं होत नाही आहे. म्हणून विद्यार्थी.